डांग सेवा मंडळ नाशिक संचलित डॉक्टर विजय बिडकर कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय अभोणे येथे जिमखाना विभागाच्या वतीनं ऑलिम्पिक पदक विजेते कुस्तीपटू खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरचे क्रीडा संचालक डॉक्टर संदीप जगताप यांनी कुस्तीपटू खाशाबा जाधव तसंच डॉक्टर संतोष जाधव यांनी कबड्डी आणि डॉक्टर दीपक जुंद्रे यांनी कुस्ती या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. डॉक्टर संदीप जगताप यांनी सांगितलं की जीवनात आरोग्यासाठी खेळ महत्त्वाचा आहे. अभ्यासासोबतच खेळाला महत्त्व दिलं तर व्यक्तिमत्व अष्टपैलू होतं. राज्य क्रीडा दिनाच्या निमित्तानं राष्ट्रासाठी काहीतरी संकल्प करून आयुष्याचं सार्थक करा. खेळ पैशासाठी नाही तर राष्ट्रासाठी खेळा. जीवनात खेळ नाही तर त्या तरुणाचा खेळ खंडोबा होऊ शकतो. खाशाबा जाधव यांनी प्रतिकूल परिस्थितीत भारताला ऑलिम्पिकमध्ये पहिलं वैयक्तिक पदक मिळवून दिलंय. Ravindra Aher, Star Maharashtra News, Kalvan. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.